Hello, I am Siddhi and welcome to my channel Study with Siddhi. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेळेचे महत्त्व आणि व्यवस्थापन कसे करावे हे सांगणार आहे. कारण वेळ आपल्या आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते. आपल्याला कोणतं गोल अचीव करायचं असेल किंवा आपल्याला आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित करता आलं पाहिजे. जर आपलं टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर आपण कोणतीही गोष्ट अचीव करू शकतो. म्हणून टाईम मॅनेजमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि टाईम मॅनेजमेंट करण्याच्या पहिलं आपल्याला टाईमचं इम्पॉर्टन्स असणं हे देखील त्याचप्रमाणे महत्त्वाचं आहे. म्हणून ओव्हरऑल टाईम आपल्या लाईफमध्ये खूप खूप मोठा रोल प्ले करतो. आणि time is money. वेळ, no, I want to say that time is more than money. कारण वेळ हा पैशापेक्षा महत्त्वाचा आहे. म्हणजे पैसे महत्त्वाचे आहेतच, पण त्याचप्रमाणे जर आपण नीट वेळेचे व्यवस्थापन केले तर आपण वेळेचे व्यवस्थापन व्यवस्थित करून आपण खूप पैसे कमवू शकतो. म्हणून टाईम हा पैशापेक्षाही मौल्यवान आहे. आणि आपल्याला आपला टाईम is precious आपण म्हणतो, आपला वेळ मौल्यवान असला पाहिजे. आपण आपला वेळ कोणत्याही फालतू गोष्टींमध्ये वाया नाही घालवला पाहिजे. चांगल्या गोष्टींसाठी आपण त्याचा व्यवस्थित यूज केला पाहिजे. वेळेचीच एक गोष्ट आहे आज जी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे वेळ ही खूप महत्त्वाची असते या गोष्टीमधून आपल्याला समजेल. एक वाद्य वाजवणारे होते, म्हणजे ते गायनासाठी जाणार होते. त्यांचा कार्यक्रम होता आणि ते खूप प्रसिद्ध होते आणि त्यांच्या कार्यक्रमाची आधीच तिकिटे देखील विकली गेली होती. म्हणजे ते खूप प्रसिद्ध गायनकार होते आणि त्यांच्या कार्यक्रम बघायला नेहमीच खूप प्रेक्षकांची गर्दी होत असते. दरवेळीप्रमाणे यावेळी देखील त्यांच्या कार्यक्रमाची खूप तिकिटे विकली गेली होती. त्यांच्या कार्यक्रमाची तिकिटे पण महागच होती आणि त्यांना त्यांच्या टाईमचं इम्पॉर्टन्स होतं. म्हणजे त्यांचे कार्यक्रम वेगवेगळ्या शहरात असायचे. यावेळी त्यांचा कार्यक्रम मुंबई या शहरात होता आणि त्यांच्या कार्यक्रमाचा टाईम 6 ते 9 होता. तर ते 5:45लाच तिथे तो जो कार्यक्रमाचा हॉल आहे त्या कार्यक्रमाच्या हॉलमध्ये आलते. पण तेव्हा इतकं कोणी प्रेक्षक आले नव्हते. नंतर 6 वाजल्या, 6 वाजल्या तरी पण अजून जेवढी तिकीटं विकली गेली होती तेवढे प्रेक्षक अजून प्रेक्षकगृहात आलेले नव्हते. मग त्यांनी सूचना केल्या होत्या की 6 वाजून 1 मिनिटांनी त्या हॉलचं जे गेट आहे ते बंद करायचं. आता आपल्याला सवय असते की कोणत्या कार्यक्रमाला जायचं तर त्याची वेळ 6ची असेल तर आपण 6 वाजून 1 मिनिटं, 6 वाजून 15 मिनिटं, 6:30 असं जातच असतो. पण त्यांनी सूचना केल्या होत्या की 6 वाजून 1 मिनिटांनी कार्यक्रमाचं गेट बंद करायचं आणि त्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला खूप थोडी माणसं 6 वाजेपर्यंत आलती आणि नंतरची जी लोकं होती ते गेटच्या बाहेर थांबली होती. आणि नंतर ते जी लोकं होती जी गेटच्या बाहेर थांबली होती ते म्हणले की आम्ही कार्यक्रमाचे पैसे भरून आम्ही तिकिटे विकत घेऊन सुद्धा आमच्याशिवाय कार्यक्रम का चालू झाला आहे, म्हणजे आम्हाला का तुम्ही आतमध्ये घेतलं नाही. तर म्हणजे हे त्यांनी क्वेश्चन. नंतर 6 ते 9चा कार्यक्रम संपल्यानंतर सगळे प्रेक्षक जे आहेत ते उशिरा आलेले, ते सगळे कार्यक्रम हॉलच्या बाहेर थांबले होते. आणि जेव्हा तो त्यांचा कार्यक्रम संपला प्रसिद्ध गीतकारांचा, नंतर त्यांनी 9 वाजता बरोबर गेट उघडलं, म्हणजे गेट डोर उघडला त्या हॉलचा आणि नंतर मग ते बाहेर गेले आणि त्यांनी सर्वांना नमस्कार केला व ते गीतकार निघून गेले. आणि मग असाच नंतर अनेक काही दिवसांनी त्यांचा परत कार्यक्रम त्याच शहरात होता. खूप मोठ्या प्रमाणात तिकिटेही विकली गेली होती. आणि आधी जेव्हा 6 वाजले तरी प्रेक्षकगृहात गर्दी नव्हती, थोडीच लोक जमलेली होती. तर तेव्हा जेव्हा त्यांचा कार्यक्रम होता तेव्हा सगळेच जे प्रेक्षक आहेत ज्यांनी तिकिटे विकत घेतली होती ते 5:50लाच त्या हॉलमध्ये उपस्थित झालेले होते आणि 5:50लाच खूप गर्दी पाहायला मिळत होती. आणि नंतर 6 वाजता गेट बंद झालं तर कोणीही उशिरा आलेलं नव्हतं. म्हणजे त्यांना आता वेळेचं इम्पॉर्टन्स कळलं होतं की एक मिनिटसुद्धा आपला लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो. म्हणून आपण एका एका मिनिटाचं प्लॅनिंग करून आपला लाईफचा गोल अचीव करण्यासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे. आणि नंतर मग कार्यक्रम सुरू झाला तर तेव्हा कोणीच उशिरा आलं नव्हतं. म्हणजे ते जे गीतकार आहेत त्यांनी त्या सर्व लोकांमध्ये बदल केला की त्यांना त्यांनी वेळेचं इम्पॉर्टन्स दाखवून दिलं. आपल्याला दुसऱ्या कोणी वेळेचं इम्पॉर्टन्स सांगण्यापेक्षा आपण आपलं स्वतःच वेळेचं इम्पॉर्टन्स जाणून घेतलं पाहिजे. आता प्रत्येकाला दिवसामध्ये 24च तास असतात, असं नाही की आता तो IAS झाला मग त्याला जास्त तास होते, तो जास्त वेळ अभ्यास करत होता, असं नाही आहे. प्रत्येकालाच समान तास दिवसामध्ये असतात, पण त्याचा यूज कसा करायचा हे त्याच्यावरती डिपेंड असतं.
ज्यांना आपल्या गोलविषयी आतमधून वाटत असतं की आपण आपलं गोल अचीव करावं, त्यांना वेळेचं महत्त्व त्यांच्या ब्रेनला माहीत असतं. म्हणजे त्यांना माहीत असतं की आपल्याला एक सिंगल सुद्धा मिनिट वाया घालवायचा नाहीये. पण जे काही लोक असतात ज्यांना वेळेचे महत्त्व माहीत नसतं, ते आपला वेळ असाच घालवत असतात आणि नंतर मग त्यांना पश्चाताप होतो की आपण आपला वेळ का वाया घालवला. पण तेव्हा जेव्हा त्यांना पश्चाताप होतो तेव्हा त्यांच्या हातातून वेळ ही निघून गेलेली असते, म्हणून ते त्यांच्या टार्गेटपर्यंत जाऊ शकत नाही किंवा पोहोचू शकत नाही. आता एखाद्या नीट, समजा नीट एक्झाम देणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याचं आपण उदाहरण घेतलं तर तो काही आता काही विद्यार्थी 10th नंतर नीटच्या अभ्यासाला सुरुवात करतात किंवा काही आधीपासूनच करतात. पण जे 10th नंतर करतात ते त्यांचं म्हणजे कसं असतं की स्टार्टिंगला आता आपली 10th संपली, 10thमध्ये आपण हार्डवर्क केलं, म्हणजे केलं असलं तर आपण 10thमध्ये हार्डवर्क केलं, खूप लवकर उठायचो, खूप अभ्यास केला, ट्युशनला जायचो, शाळेत जायचो, असं खूप बिझी शेड्यूल होतं. आता आपण जरा आराम करूया, असा आराम करूया, मजा करूया, मस्ती करूया आणि आपल्याला लाईफ आता एन्जॉय करायला नाही भेटणार आहे असं ते बोलतात आणि नंतर ते लाईफ एन्जॉय करायला स्टार्ट करतात. नंतर लाईफ एन्जॉय करता करता त्यांच्या संपूर्ण 11th ते एन्जॉयच करतात, म्हणजे ते स्टडीच करत नाही, त्यांना फक्त एन्जॉय करायला आवडतं आणि खूप वेळ झोपायला आवडतं. त्यांच्या ब्रेनला ती सवय झालेली असते की आता खूप वेळ झोपायचं, खूप एन्जॉय करायचं, मज्जा करायची, मस्ती करायची आणि अभ्यास आता त्यांना नको वाटत असतो. म्हणजे त्यांनी एन्जॉय करण्याच्या नादात किंवा काय करण्याच्या नादात त्यांचा वेळ हा एक वर्ष आहे ते वाया घालवलेला असतं. आणि नंतर परत ते जेव्हा 12thमध्ये जातात तेव्हा त्यांना 12thचा स्टडी करायचा असतो, नंतर परत 11thचा जो बॅकलॉग असतो तो कव्हर करायचा असतो. मग त्यांना नंतर 12thमध्ये गेल्यानंतर जे अदर स्टुडंट आहेत त्यांच्यापेक्षा कम्पॅरेटिव्हली जास्त खूप वेळ स्टडी करायचा असतो. मग त्यांना नीटचा जेव्हा ते 12thमध्ये त्यांना सगळा सिलेबस कव्हर करायचा असतो आणि एक्झामला फेस करायचं असतं आणि तेव्हा त्यांना 12thचा पण 12th बोर्डचा पण लोड असतो त्यांच्यावरती. मग त्यांना कळतं की वेळ किती इम्पॉर्टंट असते. म्हणजे असं नाही की आपण आपल्यासोबत एखादी गोष्ट घडल्यावरतीच त्याचं इम्पॉर्टन्स समजून घ्यायला पाहिजे, तर त्या आधीच आपण व्यवस्थित नीट काम करायला पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टी जाणून घेऊन नीट व्यवस्थित डोकं चालून आपण आपलं काम करायला पाहिजे. आता आपल्याला जर एका वर्षाचं महत्त्व विचारायचं असेल तर जे UPSC MPSC देतात अशा स्टुडंटला विचारा, कारण काही विद्यार्थी तर असे असतात ज्यांची एका एका मार्कवरून पोस्ट चुकते आणि मग नंतर त्यांना परत एका वर्षासाठी ट्राय करावं लागतं, म्हणजे परतचा अटेम्प्ट द्यावा लागतो त्यांना, म्हणजे परत त्यांना एक वर्ष अभ्यास करावा लागतो, मेहनत करावी लागते आणि परत लाईफमध्ये एन्जॉय करावं लागत नाही आणि त्यांना खूप सॅक्रिफाय करायला लागतं. त्यांना तुम्ही विचारा की एका वर्षाचं महत्त्व किती असतं. एक IAS होता की तो त्याच्या भाषणामध्ये म्हणत होता, माझं आयुष्य एका रात्रीत बदललं, पण ती रात्र 6 वर्षांची होती. म्हणजे तो खूप वर्षे अभ्यास करत होता, तेव्हा कुठं जाऊन त्याला एका रात्रीमध्ये सक्सेस मिळालं. म्हणजे त्याने जो अभ्यास केलता, त्याने जे सॅक्रिफाय केलं त्याचं त्याला फळ एका दिवसात मिळालं. म्हणजे आपल्याला यश जरी एका दिवसात मिळणार असलं तरी त्याच्यासाठी आपण केलेलं काम किंवा त्याच्यासाठी आपण केलेलं सॅक्रिफाईस किंवा त्याच्यासाठी केलेलं आपण हार्डवर्क हे एका दिवसाचं नसतं, हे खूप खूप मोठ्या वेळाचं असतं आणि त्याच्यासाठी आपण खूप छान पद्धतीने जर वेळेचे व्यवस्थापन केले तर आपण आपल्या टार्गेटपर्यंत लवकर पोहोचू शकतो. जर आपल्याला एका महिन्याचे जर महत्त्व विचारायचे असेल तर जी आई बाळाला जन्म देते त्या आईला विचारा ना. जर आपल्याला एका आठवड्याचंच जर महत्त्व विचारायचं असेल तर जो साप्ताहिक असतो साप्ताहिकाचा, तर त्याला विचारू शकतो. कारण प्रत्येक कामासाठी हार्डवर्क लागतं आणि जो करतो त्यालाच माहीत असतं की ते काम इझी आहे की अवघड आहे आणि त्यासाठी टाइम मॅनेजमेंट कसं करावं लागतं. एका दिवसाचं जर आपल्याला महत्त्व विचारायचं असेल तर आता आपल्याला कुठे जायचं असतं तर आपल्याला आपण उद्या जाणार आहे तर आपल्याला आजच एक्साइटमेंट खूप लागलेली असते की आता आपण उद्या आपण जाणार आहे. तर मग एखाद्या आईचा मुलगा जर दुसऱ्या देशातून येणार असेल खूप दिवसांनी तर त्या आईला विचारा की त्या एका दिवसामध्ये तिला किती एक्साइटमेंट असते आणि ती तो दिवस संपण्याची किती वाट पाहत असते. जर आपल्याला एका तासाचं जर महत्त्व विचारायचं असेल तर परीक्षेआधीच जर एखाद्या मुलाला समजा त्याचा हातच मोडला तर त्या एका तासाचं महत्त्व त्याला माहीत असतं किंवा परीक्षेला जायला एक तास उशीर झाला तर आपण त्याला विचारू शकतो की एका तासाचं महत्त्व किती असतं. जर आपल्याला एका सिंगल मिनिटाचं महत्त्व विचारायचं असेल तर एखाद्या माणसाची ट्रेन जर निघून गेली असेल त्याला सोडून, एका मिनिटाने त्याला उशीर झाला तर तुम्ही त्याला विचारा. जर एका सेकंदाचंच महत्त्व विचारायचं असेल ना, तर तुम्ही ऑलिम्पिकमध्ये एका सेकंदावरून हरलेल्या एखाद्या व्यक्तीला विचारू शकता. म्हणजे एका वर्षापासून एका सेकंदाला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणजे प्रत्येक सेकंदाला आपण खूप महत्त्व दिलं पाहिजे आणि वेळेचे व्यवस्थित व्यवस्थापन करून आपण आपल्या टार्गेटपर्यंत पोचलं पाहिजे आणि नीट वेळेचे व्यवस्थापन केले की आपल्याला यशही निश्चित मिळते. Thank you.